नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात महामार्गाचे जाळे मोठ्या प्रमाणात तयार झाले. संजय काकांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात रत्नागिरी, नागपूर, पुणे, बेंगलोर नवा ग्रीनफील्ड महामार्ग, विजापूर गुहागर या मार्गांना चालना मिळाली. ग्रामीण भागात तळागाळात विकास करण्यासाठी पालकमंत्री खंबीर आहेत. जिल्ह्यासह ग्रामीण भागात जी भरीव विकास कामे झाली ती विकास कामे पंतप्रधान मोदी व संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली मार्गी लागली. माझ्या मतदारसंघातील आरग गावाला मी मागील 10 वर्षात 84 कोटीचा निधी दिला. अनेक नेत्यांनी आंबेडकर स्मारकासाठी नारळ फोडले, मोठा गाजावाजा केला, परंतु आमचे सरकार सत्तेत आल्यावर 3.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. आज आंबेडकर बौद्ध स्मारकाचे काम पूर्ण झाले असून लवकरच लोकार्पण करण्यात येणार आहे. गावातील यल्लम्मा मंदिरासाठी 5 कोटी रुपयांचा निधी दिला. आरग गावाला जोडणारे सर्वच रस्त्यांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी दिला. दर्जेदार रस्त्यांमुळे दळणवळण सुलभ झाले. गावातील मूलभूत विकास मी केला. त्यामुळे विकासाच्या जोरावर संजय काका पुन्हा खासदार म्हणून विजयी होतील असा विश्वास पालकमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी सागर वडगावे, माजी जिल्हा परिषद सदस्या सरिताताई कोरबू, लिंगनूरचे सरपंच मारुती पाटील, खटावचे सरपंच मारुती पाटील, माजी उपसरपंच अनिल कोरबू, माजी उपसरपंच सुभाष खोत आदी पदाधिकाऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे पंतप्रधान आहेत, सगळे आणून बसावे दिल्लीला बंगल्यात नेऊन ठेवावे, ऐशाराम करावा वाटलं नाही. आई म्हातारी होती, वयस्कर होती, तिची एक इच्छा होती की पोराचं आहे, एवढं वैभव आहे मोठं पोराचं, कधीतरी बघायला जावं. पण मोदी साहेबांनी आईला एक दिल्लीला बोलवलं, व्हीलचेअरवर बसवलं आणि आईला सगळा बंगला, सगळा परिसर बघून दाखवला. ही तुझ्या लेकाचं घर आहे, शासनाचं घर आहे. 2 दिवसांनी आई म्हणली, माझं समाधान झालं मला, मला आता गुजरातला सोड. आईला ठेवू शकले असते तिथं, पण त्यांचं मत असं होतं की मी आईला जर माझ्या बंगल्यावर ठेवली तर माझा जीव तिथं अडकेल, जाता येताना तिचं काय सुख दुःख बघून मला जायला लागेल, मी जर बाहेर गेलो तर आईची काळजी कोण घेणार, परत त्याने मी गुजरातला सोडले. असा नेता, असा पंतप्रधान आपल्या देशाला मिळाला नाही. आणि निश्चित आपल्या लोकांना सर्वांना, मलाही माझा नेता असा आहे म्हणून मलाही वाटतं की मी कार्यकर्ता आहे, मला अभिमान वाटतो, माझी पण छाती फुगून येते. आणि हे सगळं करत असताना आज काका त्याचाच एक सैनिक म्हणून होता आपल्या समोर उभा आहे. आपण 2 वेळा त्यांना आशीर्वाद दिले. तो पैसा येऊनच तुमच्या मच्छाल्याला पैसा आला आणि केंद्राला तुम्ही नावं ठेवताय, पैसे वापरताय तुम्ही आणि परत केंद्राला नावं ठेवायची, केंद्राने आम्हाला कुठं काय केलं आमच्या गावात, खोटं बोलू नका. पैसे परत न्यायची ताकद पण केंद्राकडे आहे, लक्षात ठेवा तुम्ही.
पण तसं खोटं बोलू नका. आम्ही नेत नाहीये, पण उद्योग चांगले झाले, उद्योग चांगले झाले, आपल्या गावात उद्योग आला, त्याबद्दल स्वागत आपण करायला तयार आहे. तर ह्या दृष्टिकोनातून ते मला वाटतं रयत फॉर्मसाठी 1 कोटीचे अनुदान त्यांना केंद्रातून मिळालंय. मत्स्य व्यवसायासाठी 70 लाख रुपये त्यांना केंद्रातून मिळाले. आणि सांगायचं भाषणामध्ये केंद्रानं आम्हाला काय केलं. ज्यांनी घेतले, जे घेतले नाही ते बसले शांत ऐकतायत, पण ज्यांनी घेतले तेच उलटे बोलतायत, म्हणजे कसं करायचं? चुकीचं आहे. जे केले ते केलं म्हणा, आम्हाला दिले ते दिले म्हणा. आम्ही तर म्हणतो आम्हाला 3 वर्ष 3 टर्म आम्हाला आपले आशीर्वाद मिळाले, आम्हाला आमदार केलं, पक्षानेही आदर केला.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.